Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ बोरीसिंह शाळेत माता पालक सभेचे आयोजन. 27 सप्टेंबर रोज शनिवारला जिल्हा परिषद शाळा बोरीसिंह, पंचायत समिती यवतमाळ येथे माता पालक सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेला अध्यक्ष म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कैलासभाऊ देवकते, प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष वर्षाताई इंगोले, श्रीकांतभाऊ ठाकरे, किशोरभाऊ शेटे तसेच गावचे पोलीस पाटील राहुलभाऊ गुंठे, विलासभाऊ ठाकरे, वानखडे भाऊ, मोठ्या प्रमाणात माता पालकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने झाली. शाळेच्या मुख्याध्यापिका हजारे मॅडम यांनी प्रास्ताविकेतून शाळेची माहिती विशद केली. त्यानंतर बदली होऊन गेलेल्या शिक्षकांनी शाळेसाठी व विद्यार्थ्यांसाठी केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल सर्व शिक्षकांचे सभेत अभिनंदन केले. त्यानंतर शाळेत नव्याने रुजू झालेल्या शिक्षकांची ओळख करून दिली. सभेच्या सुरुवातीलाच विद्यार्थी गैरहजेरीबाबत चर्चा झाली, तेव्हा सदर बाब गुणवत्ता विकासासाठी घातक असल्याचे मत शिक्षकांनी व्यक्त केले. यावर माता पालकांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यानंतर असे होणार नाही असे पालकांच्या वतीने सांगण्यात आले. गुणवत्ता विकासासाठी शाळा, पालक, विद्यार्थी व शिक्षकांचा समन्वय साधून पुढील शैक्षणिक कार्यासाठी आपले सहकार्य लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. अध्यक्ष कैलासभाऊ देवकते यांनी गावकऱ्यांनी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापिका हजारे मॅडम, चांदेकर मॅडम, काळे मॅडम, काळेभाऊ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे संचालन कसरेवार सरांनी केले तर आभार प्रदर्शन माहुरे सरांनी केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.